ganpatibappa मंगल मूर्ती.
आज आम्ही एक खास आध्यात्मिक प्रवासाला निघालो होतो. नाशिकहून ओझरकडे, तेथून पिंपळगाव आणि मग देवळा मार्गावर आमची पावलं थेट thengoda siddhivinayak मंदिरात पोहोचली. आणि मंदिरात पाऊल टाकताच एक वेगळी शांतता, एक वेगळंच समाधान मनाला जाणवलं. थेंगोडा गणपतीचा इतिहासही तितकाच अद्भुत आहे. पौराणिक कथेनुसार या ठिकाणी मूळ सिद्धिविनायकाचं मंदिर भगवान विष्णूंनी स्वतः बांधलं होतं. काळाच्या ओघात ते मंदिर नष्ट झालं आणि हे स्थान विस्मृतीत गेलं. आज हे मंदिर भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र बनलं आहे. इथे येणारा प्रत्येक भक्त एकच म्हणतो, thengoda ganpati देवा, माझी मनोकामना पूर्ण कर. हा प्रवास आमच्या मनात कायमचा घर करून गेला आहे. जर तुम्हालाही अध्यात्माची अनुभूती घ्यायची असेल तर एकदा तरी थेंगोडा सिद्धिविनायकाला नक्की भेट द्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या hiddennashik चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.